नमस्कार, श्री स्वामी समर्थ अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. आजचे 12 राशीचे rashi bhavishya. मेष राशी. आज या राशीच्या लोकांना पैसे कमविण्याच्या संधी निर्माण होत आहे. तुम्हाला फक्त त्या संधी ओळखून त्यांचा फायदा घेण्याची आवश्यकता आहे. समविचारी लोकांना भेटल्याने एक नवीन ऊर्जा मिळेल. प्रतिकूल परिस्थितीत काळजी करण्याऐवजी तुम्हाला समस्येवर उपाय सापडेल आणि यशस्वीही व्हाल. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. वृषभ राशी. आज या राशीचे लोकांना काही काळापासून सुरू असलेल्या समस्या आणि असंतुलित खर्चाचे नियोजन करून आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. काहीतरी साध्य केल्यानंतर मन आनंदी होईल. तुम्हाला नवीन माहिती शिकायला मिळेल. मुले अभ्यासावर लक्ष केंद्रित करतील. आजचा उपाय, आज सूर्याला जल अर्पण करा. मिथुन राशी. आज या राशीच्या लोकांचे एखाद्या खास कामाच्या बाबतीत प्रयत्न पूर्ण होतील. कोणत्याही कामात तुम्ही करत असलेल्या कठोर परिश्रमाचे अनुकूल परिणाम मिळविण्याची ही वेळ आहे. तुमच्या मुलांकडून तुम्हाला चांगली बातमी मिळू शकते. घरात आनंदी वातावरण असेल. आर्थिक बाबींशी संबंधित सरकारी कामे पूर्ण होऊ शकतात. आजचा उपाय, आज सुंदरकांडचा पाठ करा. कर्क राशी. आज या राशीचे लोकांनी लक्षात ठेवा की वेळेनुसार तुमचा स्वभाव बदलणे महत्त्वाचे आहे. जर तुम्ही कोणाला वचन दिले असेल तर ते पूर्ण करा, अन्यथा लोकांमध्ये तुमची प्रतिमा खराब होऊ शकते. तरुणांना जबाबदाऱ्या पार पाडण्यात अडचणी येतील. आजचा उपाय, आज दुर्गा चालिसाचे पठण करा. सिंह राशी. आज या राशीच्या लोकांना आजचा काळ आव्हानात्मक असेल. जर तुमच्या मनात एखाद्या गोष्टीबद्दल काही नकारात्मक विचार असतील तर त्यांना नियंत्रित करण्याचा प्रयत्न करा. तुमचे ध्येय साध्य करण्यासाठी लक्ष केंद्रित करा. आध्यात्मिक कार्यात किंवा ध्यानात थोडा वेळ घालवल्याने शांती मिळू शकते. आजचा उपाय, आज दुर्गा चालिसाचे पठण करा. कन्या राशी. आज या राशीच्या लोकांनी नकारात्मक परिस्थिती उद्भवल्यास घाबरू नका. परिणामांना सामोरे जा. मनोबल कमी होऊ शकते. तुमच्या क्षमतेपेक्षा जास्त कर्ज घेणे किंवा पैसे उधार घेणे तुमच्या समस्या वाढवू शकते. महत्त्वाचे काम करताना जास्त विचार करू नका. वेळ निसटून जाऊ शकतो. आजचा उपाय, आज हनुमान चालिसा पाठ करा.
तुला राशी. आज या राशीच्या लोकांची एक पद्धतशीर दिनचर्या असेल. तुमच्या प्रगतीसाठी काही दरवाजे उघडत आहे, त्यासाठी फक्त कठोर परिश्रम करावे लागतील. अपेक्षेनुसार निकाल मिळाल्यानंतर विद्यार्थ्यांना आराम आणि आनंद होईल. घरात नातेवाईकांच्या वारंवार भेटी होतील. आजचा उपाय, आज हनुमान चालीसा पठण करा. वृश्चिक राशी. आज या राशीचे लोकांनी व्यस्त दिनचर्येतून सामाजिक कार्यासाठी थोडा वेळ काढा. संपर्कांचे वर्तुळ विस्तारेल. तुम्हाला आदर मिळेल. जर तुम्ही कोणत्याही विशेष कामासाठी कर्ज घेण्याचा विचार करत असाल तर तुमची समस्या सुटणार आहे. विद्यार्थी अभ्यासात लक्ष देतील. तरुणांना त्यांच्या कठोर परिश्रमाचे अपेक्षित फळ मिळू शकते. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. धनु राशी. आज या राशीच्या लोकांना राहणीमान सुधारण्यासाठी नवीन कल्पना आणि ऑफर मिळतील. तुमचा उत्साह आणि आत्मविश्वास दोन्ही वाढेल. अडचणीत असलेल्या जवळच्या नातेवाईकाला आर्थिक मदत कराल. यामुळे तुम्हाला शांती मिळेल. खर्च जास्त असू शकतो. आजचा उपाय, आज हनुमानजींना सिंदूर अर्पण करा. मकर राशी. आज या राशीच्या लोकांनी अनावश्यक कामांपासून तुमचे लक्ष हटवा आणि तुमच्या घरावर आणि व्यवसायावर लक्ष केंद्रित करा. निष्काळजीपणामुळे कोणत्याही प्रकारचे कर्ज किंवा व्यवहार करताना काही चूक होऊ शकते. परीक्षेत चांगले निकाल मिळाल्याने विद्यार्थ्यांना थोडे चिंता वाटेल. आजचा उपाय, आज भगवान शंकराला पांढरे फूल अर्पण करा. कुंभ राशी. आज या राशीचे लोकांना दुःख आणि नकारात्मक विचार येऊ शकतात. पुन्हा प्रयत्न करा. योग आणि ध्यानात थोडा वेळ घालवा. यामुळे तुम्हाला बऱ्याच प्रमाणात आराम मिळेल. तुमच्या देखरेखीखाली काही घरकाम करा. आजचा उपाय, आज श्री स्वामी समर्थ मंत्राची एक जपमाळ करा. मीन राशी. आज या राशीचे लोकांचे अतिभावनिकतेमुळे तुमचे नुकसान होईल. जर तुम्ही कोणताही निर्णय मनाने घेतला तर तो नक्कीच फायदेशीर ठरेल. इतरांच्या मागे न लागता तुमच्या क्षमतेवर विश्वास ठेवा. तुमच्या गैरसमजांमुळे आणि हट्टीपणामुळे काही नाती बिघडू शकतात. तुमच्या कमतरता सुधारा. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे.